नमस्कार, मी सुधाकर नातू, मुन्सन ग्रँडसन अर्थात मुक्तसंवाद या माझ्या चॅनेलवर, यूट्यूबवरील चॅनेलवर आपले स्वागत. पुष्कळ दिवसांनी एका जुन्याच विषयावर पुन्हा बोलण्याची आज वेळ आली आहे. इकडे तिकडे वाकडे तिकडे ह्या माझ्या विभागात मी अनेकदा काही संदेश प्रसारित केले होते. सांप्रतच्या स्थितीमध्ये वेगवेगळ्या मनाला मनस्ताप देणाऱ्या गोष्टी कशा घडत आहेत त्यासंबंधीचे ते सदर होते. आज देखील पुन्हा मला यासाठी बोलायला लागते आहे, याचे कारण आज वर्तमानपत्रात नजरेस आलेल्या या दोन बातम्या, ज्यामध्ये एका विभागात हॉस्पिटल संबंधी ग्राहकांकडून काय लिहून घेतलं जातं आणि त्यासाठी ग्राहकांना म्हणजे जे पीडित रोगी आहेत त्यांना कसे मनस्ताप भोगायला लागतात त्याची ही बातमी आहे. एखाद्या शासकीय रुग्णालयात म्युनिसिपाल्टीच्या जर योग्य ती यंत्रणा नसेल तर तिथे त्या पेशंटला दुसरीकडे पाठवलं जातं, ते ठीक आहे, पण ते पाठवलं जाताना त्यांच्याकडून असं लिहून घेतलं जातं की मी माझ्या जबाबदारीवर आम्ही या आमच्या पेशंटला नेत आहोत. हे खरं चुकीचं आहे. आपल्या त्रुटी जपण्यासाठी, लपवण्यासाठी केलेली ही मखलाशी आहे असंच म्हणावं लागतं. अर्थात महापालिकेनं त्यासाठी चौकशीचे आदेश दिले आहेत, हे जरी खरे असले तरी आतापर्यंत अशा तऱ्हेचे अनेक अनुभव बऱ्याच जणांना आले असतील. त्यामुळे यंत्रणा ह्या वापरकर्त्याच्या सोयीसाठी आहेत, उपयुक्ततेसाठी आहेत की त्याच्या मार्गात अडचणी, मनस्ताप करण्यासाठी आहेत असा प्रश्न होतो.
दुसरी बातमी तर अशीच विचित्र आहे आणि ती आपल्याला ही जाणीव करून देते की डिजिटल युग आले, आधार, पॅन कार्ड वगैरे वगैरे सारखे अनेक गोष्टी चालू झाल्या, पण त्याचबरोबर आपल्याला स्मरत असेल की जिकडे तिकडे रांगा लावायची सक्ती साऱ्या देशवासियांना भोगायला लागली. आधार कार्डसाठी लाईन लावा, गॅससाठी लाईन लावा, रेशन कार्डासाठी लाईन लावा किंवा जिथे कुठे एखादी नवी योजना मतं मिळवण्यासाठी म्हणा किंवा कशी खिरापत वाटल्यासारखी योजना असेल तर तिथे इच्छुकांना आपापले कागदपत्र घेऊन अक्षरशः तिथे लाईनी लावायला लागलेल्या, हे आपण आता बघितलं आहे. आणि सर्वात वाईट अशी जी काही घटना होऊन गेली ती म्हणजे नोटबंदीच्या वेळेला झालेली अक्षरशः कुचंबणा, काही ग्राहकांना मृत्यू वगैरे वगैरे. त्यापूर्वीचं बरं होतं की काय असं वाटावं अशा तऱ्हेचीच ही सध्याची या वृत्तपत्रातली एक बातमी आहे. ठीक आहे, तुम्ही योग्य त्या सोयीनुसार आपल्या प्रणालीमध्ये बदल करा, पण ते करण्यापूर्वी ग्राहकांना काय त्रास होऊ शकतो याची दखल घ्यायला हवी. या ज्या बातमीमध्ये जे मांडले आहे ते म्हणजे आतापर्यंत आधार कार्डात सगळ्या ते पूर्ण नाव असायचं, वडिलांचं नाव किंवा नवऱ्याचं नाव, विशेषतः वडिलांचं नाव प्रत्येक आधार कार्डात असायचं. ह्या बातमीमध्ये तिथे तो रकाना रिकामा आहे अशा तऱ्हेचं काहीतरी ती बातमी आहे आणि त्यामुळे वाहन चालकांना आपले जे काही परमिट म्हणा, लायसन्स म्हणा मिळवण्यासाठी जो काही त्रास होतोय ते तिथे मांडले आहे. म्हणजे बदल करा, पण ते करण्यापूर्वी आधी कशी योजना होती, त्यामध्ये काय बदल झालेला आहे आणि संभाव्य असे कुठले त्रास होऊ शकतात याचा काही आढावा न घेता अक्षरशः पूर्वी जसा मोहम्मद तुघलकांनी राजधानी दिल्लीहून दौलताबाद देवगिरी इथे न्यायचं ठरवलं आणि अक्षरशः हाहाकार काय उडाला. तशा प्रकारचं हे बऱ्याच वेळेला प्रशासकीय म्हणा शासकीय सक्तीमुळे नवीन अशा प्रणाली लागू केल्या जातात. एक असंच उदाहरण, सध्या जिकडे तिकडे आपली गुंतवणुकीची वृद्धी व्हावी, आपल्या कमाईची वृद्धी व्हावी म्हणून जिकडे तिकडे कुठे FDमध्ये टाक, बरेच लोक म्युच्युअल फंडात टाकायला लागलेत आणि स्टॉक मार्केटमध्ये. तर तिथे आत्तापर्यंत जी काही योजना होती त्यामध्ये ते व्यवस्थित चाललेलं होतं. आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे फक्त तपासलं जायचं की ह्याच व्यक्तीचं ते आहे का, आणि त्याप्रमाणे KYC ही जी एक नवीन डोकेदुखी आहे ती पूर्ण केली जायची. आणि त्यामुळे जे काही म्युच्युअल फंड स्टॉक आहेत ते ग्राहक विकू शकत असे किंवा विकत घेत असे. पण सध्या नुकतीच काहीतरी एक सुधारणा अशी झाली आहे की दोन्ही पॅन कार्ड आणि आधार कार्ड या दोन्हीमध्ये त्या सगळे जो काही नाव आहे ते पूर्ण तसंच असलं पाहिजे, आणि तसं नसेल, कुठे छोटीशी अशी बदल असेल तर KYC होत नाही, ना ग्राहक विकू शकतो ना नवीन घेऊ शकतो. मान्य आहे, नवीन घेऊ शकणार नाही हे योग्य आहे, पण ज्या ग्राहकांनी पूर्वी घेतलेलं आहे, ज्या वेळेला अशी काही योजना नव्हती, फक्त पॅन कार्ड सबमिट करा, आधार कार्ड आणि त्याप्रमाणे KYC केलं जायचं. इतक्या सखोलपणे नावं वगैरे चेक केली जायची नाही. आता बऱ्याच वेळेला म्हणजे एक नुकतंच उदाहरण आहे, एक महिला ती विवाहित आणि ज्येष्ठ नागरिक, तिच्या नावाने जो काही अकाउंट होता त्यामध्ये पूर्वी काही म्युच्युअल फंड घेतले होते, पण आता तिला ते जर रिडीम करायचे असतील तर ते होत नाहीत, कारण ते KYCमध्ये ते अडकतं. का अडकतं? तर तिच्या पॅन कार्डमध्ये जे काही नाव आहे नवऱ्याचं ते मधलं नाव जे आहे नवऱ्याचं नाव, त्याचं फक्त पहिल्या अक्षराची उल्लेख आहे, पूर्ण नाव नाही, पण आधार कार्डात पूर्ण नाव आहे नवऱ्याचं आणि तिचं आणि आडनाव. तर ह्यामुळे KYC का काय आहे ते अडून राहते आणि त्याच्यासाठी आता ते पॅन कार्डमधला जो काही मजकूर आहे तो आधार कार्ड बरोबर येण्यासाठी पुन्हा काही ना काहीतरी नवीन सगळे फॉर्म भरा आणि काय सगळे डॉक्युमेंट द्या, अशा तऱ्हेचे उपद्व्याप तिला करायला लागणार आहेत. तर ही करताना विचार करायला हवा होता की जे पूर्वी विकत घेऊन दिलेले आहेत ते त्यावेळेला अशी योजना नव्हती, तर तेवढ्या पुरता तरी ते आडकाठी नसावी आणि तिला ते रिडीम जर करायचे असतील आणि आपले पैसे मिळवायचे असतील तर ते मिळवता यावेत, अशा तऱ्हेचं काही करायला हवं होतं. नाहीतर ना लेना ना देना आणि हा नसता मनस्ताप आणि खेटे परत धावाधाव, आणि त्यामध्ये जर अजून एखाद्या व्यक्तीची रिडेव्हलपमेंटचे हल्ली वारे असल्यामुळे आधार कार्ड ती बदललेलं नाही आणि त्यामुळे जे काही पॅन कार्डचं नवीन निर्माण होऊन पैसे वगैरे भरून सगळं जरी केलं तरी ती परत जुन्या पत्त्यावर जाणार. तिने मधल्या काळात जर दुसरीकडे कुठे आपलं वास्तव्य नेलं असलं तर केवळ एखादा ईमेल म्हणा, पत्र म्हणा पाठवून की असं असं आहे, आम्हाला या पत्त्यावर ते पाठवा, तर तसं काही केलं जात नाही. आंधळेपणाने जिथे आधार कार्डाचा ॲड्रेस आहे तिथे सगळं पाठवलं जातं. त्यामुळे खरोखर सगळ्यांनी विचार करायची वेळ आली आहे की यंत्रणा ज्या आहेत त्या आपल्या फायद्यासाठी असायला हव्यात, सोयीसाठी असायला हव्यात, त्या तशा काम करतायत का? आणि म्हणूनच मी आज म्हटलं की इकडे तिकडे वाकडे तिकडे आणि कुठेतरी काहीतरी चुकतंय, हेच खरं. त्यामुळे हा जो काही मी माझं बोलणं, माझं जे काही मांडणं सांगितलं त्याच्यावर जरूर विचार केला जावा आणि सुधारणा व्हावी. शक्यतोवर नागरिकांना कमीत कमी त्रास होईल अशा तऱ्हेच्या प्रणाली, योजना आखल्या जाव्यात. त्या काढण्यापूर्वी संपूर्ण कल्पना दिली जावी, संभाव्य त्रास काय होऊ शकतो हे पाहिलं जावं, एवढीच माझी इच्छा. धन्यवाद. मी.